कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया कोणता शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन विभागामार्फत सहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मान्य उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक दोन हजार सोळा नुसार अवमान याचिका क्रमांक दोन हजार सतरा व इतर संलग्न याचिकामधील विशेष कर्मचाऱ्यांना मानधन अदा करण्याच्या कामी एकूण इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. नियुक्ती दिनांक ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे वेतन अदा करण्याकामी अनुदान वितरित करण्यात आले आहेत. तसेच माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे मानधन अदा करण्याकामी निधीचे वितरण करण्यात आले आहेत. थकीत मानधन किंवा मानधनाची रक्कम ही संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच याबाबत कोणतीही अनियमित झाल्याचे निदर्शनास आल्यास विभागाला जबाबदार राहणार आहे.